नमस्कार, आता आपण श्रीशैलममध्ये पाताळगंगा या ठिकाणी आलेलो आहोत. आपण वरून बघू शकता, आपण इथं ॲटोने आलेलो आहे. आपली गाडी तिकडेच ठेवलेली आहे. हे पाताळगंगेला 500, जवळजवळ 400 ते 500 पायऱ्या आहेत. आणि ही पाताळगंगा बघू शकता आपण इथून. आपण आता खाली जाणार नाही, उशीर झालेला आहे आपल्याला. हे बघू शकता, इथं पाताळगंगेत हे सोडलं जातं. हे तर हे किती रुपयाला आहे? किती रुपयाला? कितना ये लेना पड़ता है? 100 रुपीज़ को मिलता है इधर एक. अगर जिसका मन्नत है, ये दीवा है लगाने के लिए.
10 रुपयाला दिवा.
ये 10 रुपये को है. अगर जिसको लेना है, वो ले सकते हैं इधर. हे पाताळगंगा, इथं रोपवे पण आहे, पण रोपवे सध्या बंद आहे. या ठिकाणी रोपवे पण आहे. अजून खाली पायऱ्या आहेत. आपण एवढ्या आता पायऱ्या खाली उतरलो आहेत. हे बघू शकता आपण, पाताळगंगेहून आलो, इथं दर्शन घ्यायचं. आपण इथलं दर्शन घेऊया. जय शंकर महादेवा, शिव पार्वती पते, शिव हर हर महादेव. आणि आता आपण रिक्षाने आलो होतो, त्यामुळे आपण आपल्या रिक्षाने जाणार आहोत. रिक्षाने या ठिकाणी आपल्याकडून 250 रुपयेमध्ये आपण ठरवलं आहे सगळं. नमस्कार, हे श्रीशैल्यममध्ये आता आपण पाताळगंगे दर्शन घेतलं आणि आता आपण आलेलो आहोत श्रीशैल्यममध्ये शिवाजी महाराजांचं टेम्पल. आपण बघू शकता, या ठिकाणी शिवाजी महाराजांचं टेम्पल आहे.
हो, माझं गार्डन तिकीट.
या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, इथं 10 रुपये तिकीट आहे.
कैश ओनली हायलाइट किया.
इथं आपल्याला 10 रुपये तिकीट आहे वर हेड आणि आपण इथं 10 रुपये, आता तर आपण चौघांचे 40 रुपये दिलेले आहेत.
आणि 60 रुपये परत घेत आहोत.
हे बघू शकता, असं तिकीट येतं. हमारे चार है, एक, दो, तीन और एक, चार. ए काय व्हाइट शर्ट वाला, हे मेरे पास है तिकीट उसका. ओके ओके असं तिकीट आहे 10 रुपयाचं. आणि बघू शकता आपण, अगदी एकदम सुंदर हा असं हे मंदिर आहे.
मन या ठिकाणी आल्यावर अंगावर काटा पडतो. आपण श्रीशैलमला आल्यानंतर शिवाजी महाराजांच्या दर्शनासाठी यायला पाहिजे, यायलाच लागतं आहे. हे आपण बघू शकता भगवा झेंडा वरती छत्रपती शिवाजी महाराज की जय असं भगवा झेंडा बघितल्यावर मन प्रसन्न होतं. नमस्कार, आपण हे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर या ठिकाणी बघू शकताय. या ठिकाणी मूर्ती स्वरूपात असे आणि या ठिकाणी आपण बघू शकताय इंग्लिश, मराठी, कन्नड आणि तेलुगू ह्या चारही भाषामध्ये आपल्याला इतिहास या ठिकाणी माहिती मिळू शकते. आणि मंदिर किती सुंदर आहे हे आपण बघू शकता. महाराष्ट्रात हे आंध्र प्रदेशमध्ये हे आहे.
फोटो निकाल के व्हाट्सएप पे हमारे नंबर पे डालने का.
या ठिकाणी बघू शकता आपण शिवाजी महाराजांचं टेम्पल.
हा, मग
आणि महाराष्ट्रात असं टेम्पल नाही, पण या ठिकाणी आहे.
महाराष्ट्रात
या ठिकाणी हे बघू शकता, अंगावर काटा येतो महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर. अशी ही भव्य मूर्ती सिंहासनावर बसलेले आहेत. इथं मासाहेब आहेत आणि या ठिकाणी आपण बघू शकताय हजारो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत. आपण इथे बघत आहेत शाहिस्तेखानाची बोटं छाटलेली. या ठिकाणी बाजीप्रभू लढताना या ठिकाणी पेट्रोलतून महाराज सुटका करून घेतलेली आहे शहाजीराजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी. इथं चित्ररूपात त्यांनी सर्व काही दर्शवलेलं आहे. या ठिकाणी रामदास स्वामींचं हे आहे. आपण बघू शकता या ठिकाणी प्रत्येक चित्ररूप आहेत, त्यांच्या खाली मराठी, कन्नड, इंग्लिश आणि हिंदी या ठिकाणी लिहिलेलं आहे, आपण बघू शकता. आणि या ठिकाणी हा भेटीचा देखावा बघू शकताय आणि मराठीमध्ये पण आहे या ठिकाणी. आणि इथं एक सोंड, हत्तीची सोंड कापलेली आहे तलवारीने येसाजी यांनी, आपण बघू शकता चित्रमय रूपात. आणि इथं छत्रपती शिवाजी महाराज हे बालाजी यांचं दर्शन घ्यायचं, भोजनाचा आस्वाद घेताना. या ठिकाणी बघू शकता आपण, महाराज मासाहेब या ठिकाणी आहेत. या ठिकाणी महादेवाच्या पिंडीवरती दर्शन घेताना छत्रपती शिवाजी महाराज, या ठिकाणी बालाजी तिरुपती मला यांचं दर्शन घेताना. आणि हे आपण बघू शकता, मराठी रूपात आहे. या ठिकाणी एकदम भव्य असं हे मंदिर या ठिकाणी आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय.